नमस्कार मित्रांनो, बिंदास भिडूमध्ये आज आपण अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, ज्या व्यक्तिमत्वानं अगदीच प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनुकूलता शोधत आपल्या राजकीय कार्यकर्तृत्वाला वेगळं वळणावर नेऊन ठेवलंय. प्रामुख्यानं शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या या व्यक्तिमत्वाला राजकीय वारसा नव्हता. रामकृष्ण बाबांच्या राजकीय चर्चा, त्यांच्या घडामोडींकडे नेहमी लक्ष दिलं जायचं आणि त्याच वेळेला त्यांच्या मनात इच्छा झाली. ॲडव्होकेट रोटे यांच्या माध्यमातून, साबेरभाईंच्या माध्यमातून तत्कालीन आमदार RM वाणी साहेब यांच्या संपर्कात आलेला हे बिंदास व्यक्तिमत्व म्हणजे मनाजी पाटील मिसाळ. लासूर गटामध्ये चर्चेत राहणार हे एक व्यक्तिमत्व पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या आखाड्यात दिसू शकतं. 1990 ते 1991च्या दरम्यान रेल्वेमध्ये त्यांनी धरणाच्या कामावर सुद्धा गोळ्या विकल्या, रेल्वेत गोळ्या विकल्या. बिकट परिस्थितीमध्ये पेपराचं वितरण केलं, गावोगावी संपर्क आला आणि यातूनच जिल्हा पत्रकार संघाचे त्यांना उपाध्यक्ष होण्याची संधी सुद्धा प्राप्त झाली. RM वाणीच्या संपर्कात आल्यानं राजकीय मार्गाकडे वाटचाल झाली. 1995 या दरम्यान RM वाणी साहेबांच्या प्रचारार्थ गावोगावी प्रचार झाला. याच प्रचाराच्या जाहिराती भिंती रंगवण्यात आल्या. 1995ला RM वाणी पराभूत झाले, तरी सुद्धा साथ सोडली नाही. पठ्ठ्यानं RM वाणी यांच्याशी एकनिष्ठ राहिला आणि 1998ला RM वाणी साहेबांसोबत पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. 1999ला RM वाणी हे आमदार झाले. 2005ला मनाजी पाटील यांची राजकारणात एंट्री झाली. समाजकारणात त्यांचा सक्रिय सहभाग पाहायला मिळाला. 2008-9ला मिरकनगरमधून दोनदा ते निवडून आले. खुल्या प्रवर्गासाठी सरपंच जागा म्हणून असताना सुद्धा RM वाणी यांच्या आदेशानं तत्कालीन व्यक्तिमत्व जगनदादा पगार यांना त्यांनी सरपंच केलं. 2011ला मनाजी पाटील स्वतः सरपंच झाले. यानंतर किरण पगार, रमेश मिसाळ, जगनदादा पगार यांच्यासारख्या व्यक्तिमत्वांना ग्रामपंचायतमध्ये जागा मिळाली. 2011ला विविध कार्य सोसायटीचा पॅनल त्यांनी उभा केला आणि जवळपास 12 पैकी 11 जागांवर आपलं वर्चस्व दाखवलं. निवडणुकीमध्ये उपेक्षित घटकांना बाजूला ठेवणाऱ्यांसाठी जबरदस्त चपराक होती, कारण अनेक वेगवेगळ्या स्तरातील नागरिकांना निवडणुकीच्या प्रवाहात मनाजी पाटील यांनी आणलं. 5 वर्षांसाठी कडू ठोंबरे यांना सुद्धा चेअरमन केलं. याचवेळी बाजार समिती संचालक निवडून येण्यासाठी त्यांना मोठी मदत मिळाली. 2012ला शिवसेनेच्या तिकिटावर जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते निवडून आले. 2014ला जिल्हा परिषद गटनेता म्हणून काम पाहिलं. 2017ला रामकृष्ण बाबा यांच्या सुनबाई यांना तिकीट देण्यात आलं. मनाजी पाटील यांचा त्यावेळी नाविलाज झाला आणि नाविलाज असतो सीनाताई मनाजी पाटील मिसाळ यांच्या सौभाग्यवती असलेल्या सीनाताईंना या ठिकाणी पंचायत समितीची निवडणूक लढवावी लागली.
संख्याबळ झालं नाही. संख्याबळ नसतानाही सर्वांशी संबंध जोपासत मनाजी पाटील यांनी सर्व पक्षीय नेत्यांशी हात मिळवणी करत त्यांच्याशी सांगड घात साथ मिळाली आणि वैजापूर पंचायत समितीच्या 2019-2020च्या दरम्यान सीनाताई मनाजी पाटील मिसाळ हे नाव सभापती म्हणून गाजलं. कोरोना काळामध्ये अन्नधान्य किट वाटप, पिण्याच्या पाण्यासाठी प्रयत्न त्यांनी केले. दुष्काळात गावातील काही गावात एकनाथ शिंदे हे पालकमंत्री असताना त्यांच्या हस्ते जनावरांना चारा वाटपाचं काम केलं. विविध ठिकाणी पेवर ब्लॉक, मंदिरासाठी पेवर ब्लॉक दिले आणि परसोडा आरोग्य उपकेंद्र या इमारतीचं बांधकाम केलं. लासूरमध्ये पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत बांधली. पालखेड, रामनगर सारख्या अनेक रस्त्यांच्या प्रश्नावर त्यांनी काम केलं. विरोधी पक्षात असताना स्मशानभूमी डांबरीकरण, सुशोभीकरणाच्या कामाला त्यांनी गती दिली. तत्कालीन राजकीय व्यक्तिमत्वांनी जळगाव सारख्या गावाला दुर्लक्षित केल्याचं मनाजी पाटील सांगतात आणि यावेळी त्यांनी जळगावकडे खास लक्ष दिलं. गावांतर्गत रस्ते, शहाजतपूरकडे त्यांनीही लक्ष दिलं. बिसेवाडी सारख्या गावाला स्वातंत्र्याच्या काळानंतर पहिल्यांदा डांबर पाहायला मिळालं. त्यामुळं कुठल्या गावात किती मतं या मतांचा त्यांनी कधी विचार केला नाही आणि आज याच जोरावर मनाजी पाटील हे नाव कायम आहे. पंचायत समितीचे सभापती असताना वेगवेगळ्या गावात बोरवेल, विहिरी, गायगोठे, वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी त्यांनी प्रयत्न केले. अनेक नागरिकांना निस्वार्थपणे मदत केली. आर एम वाणी यांच्यानंतर अनेकांनी आर एम वाणी यांच्या नावासाठी प्रयत्न करू अशा वल्गना केल्या, परंतु कुणीही यासाठी महत्वाचं पाऊल उचललं नाही आणि यासाठी महत्वाचं पाऊल उचललं तत्कालीन सभापती असलेले सीनाताई मनाजी पाटील मिसाळ यांनी. पंचायत समिती सर्व सदस्यांना विश्वासात घेत आर एम वाणी यांचं नाव दिलं. रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेच्या कर्जमाफीसाठी त्यांनी वेगवेगळे आंदोलन, मोर्चे काढले. नामकाच्या आंदोलनात ते सहभागी झाले. लासूर जळगाव रस्त्यासाठी त्यांनी उपोषण केलं. मिरकनगर सारख्या केटीवेअरचा गाळ काढण्यासाठी त्यांनी मोठा पुढाकार घेतला. सरकारचा निषेध करत वैजापूर लासूर मार्गावरील खड्ड्यांचा स्वखर्चाने ते खड्डे बुजवले. पेंदवाडी ते बेंदवाडी फाटा हे डांबरीकरण त्यांच्या मार्गदर्शनातून झाले. लाडले अन्सारी ते रेल्वे गेट हा रस्ता सुद्धा मनाजी पाटील यांच्या पुढाकारातून झाल्याचं मनाजी पाटील सांगतात. शहाजतपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक सुशोभीकरणासाठी त्यांनी मोठं योगदान दिलं. टाकळी सागज, माळी सागज, भगूर रस्त्यांच्या विकासासाठी सुद्धा प्रयत्न केल्याचं मनाजी पाटील सांगतात. अगदीच आध्यात्मिक बाबतीत जर विचार केला तर 2000 साली सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांच्या सप्ताहात त्यावेळेला 1 लाखाचा भरीव निधी या आध्यात्मिक कार्यासाठी मनाजी पाटील यांनी दिला होता.
कोळवाडीत सप्ताह परंपरा सुरू करण्यासाठी मनाजी पाटील यांनी पुढाकार घेतल्याचं ते सांगतात. हनुमान मंदिर असेल, महादेव मंदिर, सर्व समाजांसाठी सभागृह आणि मस्जिद कामासाठी त्यांनी पुढाकार घेतला. सर्व धर्म समभाव जपत मोलाचं योगदान देणाऱ्या मनाजी पाटलांबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच लासूर गटातील जिल्हा परिषदेची ही बाजी कोण जिंकेल आणि कोण या ठिकाणी विजयी होईल, संभाव्य उमेदवार कोण असेल हे सुद्धा लिहायला विसरू नका.